रंगाचा उत्सव धुलिवंदन राज्यासह देशभरात उत्साहाने साजरा होतो आहे. रंगाचा बेरंग होऊ नये यासाठी सुरक्षा यंत्रणा सज्ज झाली आहे. विशेषतः उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. धुळवडीसोबतच आज शुक्रवारची नमाजही अदा केली जाणार आहे. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता चोख व्यवस्था करण्यात आली आहे. जागोजागी गस्त घातली जात आहे. तसंच परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनचाही उपयोग केला जात आहे. समाजमाध्यमांवर पोलीस बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. कोणत्याही प्रकारचं आक्षेपार्ह किंवा अफवा पसरवणारं साहित्य प्रसारित होऊ नये यावर त्यांचा कटाक्ष आहे. दरम्यान उत्तर प्रदेशातल्या अतिसंवेदनशील संभल जिल्ह्यातल्या जामा मशिदीनं आपल्या नमाजाची वेळ बदलली असून ती दुपारी अडीच केली आहे. जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कायम राखण्यासाठी सुरक्षा दलांची विविध पथकं तैनात आहेत. होळीची मिरवणूक निघणाऱ्या सर्व मार्गांवरील मशिदींना सुरक्षा घेरा घालण्यात आला असून प्लास्टिक वेष्टनानं आवरणही घातलं आहे. बिहारमध्येही होळीच्या पार्श्वभूमीवर होत असलेली प्रक्षोभक वक्तव्य लक्षात घेता सुरक्षा व्यवस्था कडक केली आहे. महाराष्ट्रातही सर्व जिल्ह्यांमध्ये पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला आहे. कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची काळजी म्हणून अनेक जिल्ह्यात गुन्हेगारीमध्ये सहभागी असणाऱ्या संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. धुळवड खेळताना नैसर्गिक रंगांचा वापर करावा असं आवाहनही प्रशासनानं केलं आहे.